हॅलो हॅलो. मंडळ सदर बाजार सातारा या मंडळाला आज सत्तावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि भारत माता मंडळ फक्त दुर्गा उत्सव आणि गणपती उत्सव साजरा करण्यासाठीच नाही, तर अनेक सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम ते राबवत असतात. अगदी गोरगरिबांच्यावर अंत्यसंस्कार करणे, गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करणे, रक्तदान शिबिर घेणे, का कलागुणांना वाव देणे, असे विद्या शिवजयंती, हनुमान जयंती उत्सव साजरा करणे, देशहिताच्या ज्या काही गोष्टी असतील त्याचं ते शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवणे, अशा अनेक उपक्रम हे भारत माता मंडळ सदरबाजार सातारा हे राबवत असताना हे सर्व काही जे उभं केलेलं आहे भारत माता मंडळनं हे त्यांच्या स्वनिधीतून करतात. कार्यकर्ते फार डेडिकेटेड आहेत आणि आपला बहुमूल्य वेळ इथं देत असतात, सगळे पदाधिकारी वेळ देत असतात. आणि या दुर्गा माताचा जो उत्सव आहे इथला हा फार प्रमाणात बऱ्याच वर्षापूर्वी हा इथला अगदी याचं नाव फार देशभरात झालेलं आहे आणि देशभरातून, महाराष्ट्रातून, सातारा जिल्ह्यातून इथून इथं बरेच भक्त येत असतात. आणि एक असं झालं की ही हा ही दुर्गादेवी ही भाविकांची मनोकामना पूर्ण करते असा असा समज नाही किंवा कुठलाही गैरसमज नाही, तर हे आहे, ही कुठली अंधश्रद्धा नाही आहे. त्यामुळे इथं लोकांचा वाढता पाठिंबा असतो प्रत्येक वर्षी. आणि यावेळी ते ह्या भारत माता मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी, कार्यकर्त्यांनी इथं एक सुंदर देखावा उभा केलेला आहे. मी मुद्दाम ह्या देखाव्याचं नाव का सांगत नाही आहे, तर सातारकरांना त्याच्यात उत्सुकता असावी आणि त्यांनी इथं पाहायला यावं म्हणून मी आपल्या माध्यमातून सातारकरांना आणि सातारा जिल्ह्यातल्या सर्व भक्तांना विनंती करतो, इतर सर्व अ, धर्मातल्या सुद्धा व्यक्तीने हा देखावा पाहण्यासाठी यावं, दुर्गा मातेचं दर्शन घ्यावं. आणि भारत माता मंडळ हे कुठलं कुठल्याही प्रकारचं जातीवादी मंडळ नाही, तर हे सर्व धर्मांना सामावून घेणारं मंडळ आहे. त्यामुळे इथले विविध उपक्रम उपक्रम हे राबवले जातात, ते अगदी सेक्युलर भावनेने राबवले जातात. आणि हा सत्तावन्न वर्ष स त्यांनी आता कुठलंही कुठल्याही प्रकारचं खंडित अ, उत्सव न होता हे साजरा करतात, हे कौतुक कौतुकास्पद आहे. आणि याच्यासाठी या सर्व पदाधिकारी, सभासद यांचे खरंच ते कौतुकास्पद आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून विनंती करतो सातारकरांना आणि सर्व भक्तांना की या दुर्गा मातेचं या दुर्गा उत्सवात आपण नक्कीच दर्शनाला यावं. धन्यवाद.
आपले माजी नगर अध्यक्ष शंकर भाऊ आणि भोसले काका, माझे पप्पा प्रवीण सर आणि त्यांचं नाव विजय इंगावले, विजय थोरात इंगावले आणि प्रवीण थोरात, हे सगळेजण एकत्र मिळून भारत माता मंडळ चालवतात पुढे.
इंगवले.
अजून भारत माता मंडळ हा खूप पौराणिक आहे आणि ते म्हणाले तसं एक नवीन थीम केलेली आहे आपण, ती आता सध्या सांगणार नाही कारण की सगळ्यांना एक उत्सुकता राहिली पाहिजे, सगळेजण एक्सायटेड राहिले पाहिजे की हा मंडळ आपल्याला बघायचं आहे, ही देवी आपल्याला बघायची आहे यासाठी. आणि हा फिफ्टी सेवन्थ वर्ष आहे हे भारत माता मंडळाची देवी बसते इथे, त्यासाठी यांचे खूप खूप आभार आणि खूप thank you की एवढं छान हे बनवतात आणि आपल्या सगळ्यांनाही एक्साइट करून इन्स्पिरेशन देतात. Thank you.